असो पाय फुलावरती किंवा असो पाय काट्यावरती, अरे नको नको पुन्हा पुन्हा हे जन्म मरण, तुझ्या भक्ती रसात जावे अवघे जीवन, तुझ्या भक्तीच्या रंगात जावे मा अवघे जीवन. शेवटच्या श्वासातही तुझ्या भक्तीच्या रंगाचे स्मरण असावे, तुझ्या भक्तीच्या रंगाचे स्मरण असावे. सर्वप्रथम सर्वांना धुलीवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. श्रोते हो, आपण ईशप्राप्ती स्पीच या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून काल होळीचे महत्त्व आणि होळीची एक सुंदर लीळा आपण श्रवण केलेली आहे. त्याचप्रकारे उद्या धुलीवंदन आणि या धुलीवंदनाच्या निमित्त सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सुद्धा भक्तिजनासोबत हे धुलीवंदन हा सण साजरा केलेला आहे. शिमगा शिंपवणे हा सण स्वामींनी भक्तिजनासोबत साजरा केलेला आहे. तो परम आनंद, तो परम शाश्वत सुख स्वामींनी भक्तिजनाला प्रदान केलेला आहे. किती भाग्यवान तो जीव. होळीच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जाणारा हा सण आहे. धुलीवंदन राज्यामध्ये मोठ्या आनंदाने साजरा केला जातो. या धुलीवंदनाचा अर्थ आणि महत्त्व. धुलीवंदन या शब्दाचा अर्थ धुळीत मिसळणे असा होतो. या दिवशी पूर्वीच्या मना जो पूर्वी आपल्या मनातील असलेले राग, द्वेष आणि वैर हे सर्व विसरून लोक एकमेकांना रंग लावतात व त्यांच्यामध्ये स्नेहभाव व्यक्त करतात. यामुळे समाजात एकता आणि बंधुता निर्माण होत असते. अशा प्रकारे हा होळी हाच या धुलीवंदनाचा सण परब्रह्म परमेश्वराने भक्तिजनासोबत खडकुली येथे साजरा केला होता. भाग्यवान आहेत ते भक्त ते भक्त की ज्यांच्या समवेत स्वामींनी होळीचा सण साजरा करून त्यांना आनंदाचा अवसर घडविला. या लीळेचा आठव करून होळी सण आपण साजरा करूया. खडकुली येथील ती लीळा आहे, ती आज आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्रवण करणार आहोत. या धुलीवंदनाचे रंग फक्त बाहेरील खुशीचे प्रतीक नाही, तर ते जीवनातील खोल असं आध्यात्मिक संदेश पण देऊन जातात. जेव्हा आपण जेव्हा आपण इतरांना होळी खेळताना बघतो किंवा आपण होळी खेळतो तेव्हा हे रंग आपल्याला सांगतात, जीवनात प्रत्येक गुण, प्रत्येक भावनेचा आदर करावा. प्रत्येक गुण, प्रत्येक कला, प्रत्येक काम आपण अतिशय आनंदानं स्वीकारायला पाहिजे आणि ते शिकायला पाहिजे. आपल्याला सर्व ते आपल्या आयुष्यामध्ये उतर उतरा उतरायला पाहिजे. प्रेम, करुणा, त्याग आणि समर्पण हे आपल्याला आध्यात्मिक क्षेत्रात गरजेचं असतं. असे आपल्याला होळीचे रंगसुद्धा सांगून जातात की तू या दिखाव्याच्या मोहामध्ये पडू नकोस, त्या परमेश्वरासाठी समर्पण कर, त्या परमेश्वराच्या भक्तिरसात तू रंगून जा, त्यातच तुझं हित सामावलेलं आहे. अर्जुनाचा परिचय करून देत असताना परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी काय म्हणतात? भगवद्गीतेतील अर्जुन चक्रधराच्या नजरेतून आपण पाहणार आहोत. अर्जुन म्हणजे अर्जुन म्हणजे सरळ वृत्तीचा स्वामींनी रेखाटलेला आहे. कृष्ण अर्जुनातला जीवेश्वर भेद सोडला तर ते दोघे सारखे योग्यतेचे दिसतात. अर्जुन होण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल हे पण आपण समजून घेणार आहोत. स्वामी त्या अर्जुनाला साम सामग्रीवंत असा एक अर्थपूर्ण विशेष सूत्रात लावतात. आपण बुद्धिवंत, धनवंत, श्रीमंत, कलावंत, दयावंत अशा विशेषांनी काही पुरुषांचा परिचय करून देत असतो. पण जगातील सगळे विशेषणे ज्यामध्ये सामावलेली आहेत त्याला सामग्रीवंत म्हणतात. सकळ हा शब्द लावल्याने ती सामुग्रीत सामुग्रीत बहुविधता आली. अर्जुनाच्या ज्ञानाचा आवाका खूप मोठा आहे. त्याने शस्त्र, अस्त्र, मंत्र, तंत्र अशा चौदा विद्या, चौसष्ट कला, नृत्य, गायन, वंदन असे इत वादन असे इत्यादी क्षेत्रात तो निपुण होता. अशा प्रकारे या होळीच्या संस्कृत या होळीच्या सणाला सुद्धा सगळ्या प्रकारचे रंग एकत्रित येत असतात आणि ते एकत्रित आलेले रंग आपल्याला सांगून जातात, तोही अशाच वेगवेगळ्या गुणाचा, एक वेगवेगळ्या भावनेचा इत्यादी क्षेत्रात एवढ्या कामामध्ये, एवढ्या गुणामध्ये तो अर्जुन मात्र निपुण होता. फक्त अभिनय कलेचा वापर केला तरी आपण थक्क होतो आहोत. त्या अर्जुनाच्या फक्त अभिनय कलेचा जरी आपण वापर केला ना तरी आपल्याला आपण थक्क होतो. विराट राजाच्या घरी अर्जुन एका स्त्रीच्या वेशात एक वर्ष राहतो, कुणालाच ओळखू येत नाही. एक पराक्रमी पुरुषाने स्त्रियाची देहबोली दीर्घकाळ कशी सांभाळली असेल? सकळ सामग्री यात सर्वच ज्ञानाच्या शंका. म्हणून श्रीकृष्णाने धर्मराजाला गीता न सांगता फक्त अर्जुनालाच सांगितली. याचं कारण ती योग्यता धर्मराजात नव्हती, फक्त अर्जुनातच होती. आणि हीच अर्जुनाची ओळख महादंबेला करून देताना स्वामी म्हणाले, काय म्हणतात स्वामी? अर्जुन सकळ सामग्रिया सामग्रीवंत एक वाचोनी एक वांचोनी. ब्रह्मविद्या सोडली ना तर तो परिपूर्ण आहे. स्वर्ग, मृत्यू, पाताळात तो गेला, तिन्ही लोकाचे गायन व शास्त्रकला त्याला माहीत होत्या. समान गुणधर्म मिसळल्यामुळे कृष्ण अर्जुनाची अक्षरमैत्री जमली होती. त्याचं नैतिक बळ चांगलं होतं. दिव्य अस्त्र प्राप्तीसाठी चालला असता, ते दिव्य अस्त्राच्या प्राप्तीसाठी तर अर्जुन चालत होता, चालला असता रस्त्यात त्याला उर्वशी भेटली. पण तरीसुद्धा त्या दिखाव्याच्या रंगात, त्या दिखाव्याच्या मोहात तो अर्जुन अडकला नाही, तो सरळ तिथून निघून गेला. अर्जुन उत्तम श्रोता होता हे संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात व स्वामी त्याला उत्तम वक्ता म्हणतात.
स्वामी म्हणतात अर्जुन एक उत्तम वक्ता होता असे सांगतात. शस्त्रधारी लोकांच्या गर्दीमध्ये तो देवावर प्रश्नाचा भडीमार करतो, मिळालेलं उत्तर नीट समजून घेतो. करिष्य वचनम तव असं तो सहजासहजी म्हणत नाही. जेव्हा त्याचा संपूर्ण मोह नष्ट होतो ना तेव्हा तो तो म्हणतो करिष्ये वचनम तव. याचं विवरण स्वतः स्वामी महादाईसा पुढे करतात. अर्जुनाची ओळख सांगताना स्वतः स्वामी महादाईसाला सांगत असतात. पुस्ती या अर्जुनाचा अभिप्राय ऐसा जे श्रीकृष्ण चक्रवर्तीचे. अशा प्रकारे या होळीचा रंग आपल्याला बाहेरील आनंद नाही तर हे सांगून जातात की या बाहेरील दिखाव्यावर, या बाहेरील या रंगावर, या बाहेरील आनंदावर, आनंदाच्या या मोहामध्ये तू अडकू नकोस. अरे हे रंग तर आज नाही तर उद्या निघून जाणार आहेत, पण तो परमेश्वराच्या भक्तीचा रंग मात्र कधीच आपल्या जीवनातून निघून जाऊ शकत नाही. जाता जाता असे होळीचे रंग आपल्याला सांगून जातात. तर अशाच प्रकारे त्या परमेश्वराच्या भक्तिरसात रंगून निघालेले भक्तिजनाची भक्तिजनासोबत स्वामींनी कशा प्रकारे होळीचा सण साजरा केला ती लीळा आपण आता श्रवण करणार आहोत. सारंग पंडिताने सकाळीच देवाच्या पूजावसरासाठी तयारी केलेली होती. सरियाचे चंदन उगविले म्हणजे सरियाचे चंदन म्हणजे चंदनाच्या लाकडामध्ये जे सोन्याचे तार टाकून पहिले चांगल्या प्रकारे उत्तम प्रकारे देवाला तो गंध लावायचा म्हणून सारंग पंडिताने चांगल्या प्रकारे ते चंदन उगाळले आणि ते सर्व चंदन गोसाव्याच्या सर्वांगाशी म्हणजे त्या गो स्वामींच्या श्रीमूर्तीला लावले. स्वामीला तिथे पूजा अवसर झाला. मग भक्तिजन सगळ्या भक्तिजनाला चंदनाचे टिळे लावले, त्यांना तांबूळ दिले. मग गोसावी, मग तो परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी पागेचा धाटा घेतला आणि त्या फुट्याचे दोन्ही पालव असे श्रीमुकुटावर धरले आणि स्वामी त्या श्रीमुकुटावर घातले होते, श्रीमुकुटावर ओळगविले होते. तेव्हा तो परब्रह्म परमेश्वराला देवाला सेंदूर वळगविले, कापूर, कस्तुरी, पाने, पोफळे, फुले असा उत्तम प्रकारे स्वामींच्या ठिकाणी सकाळचा पूजा अवसर झाला होता. सगळा पूजा अवसर सगळा विधी आटोपल्याच्या नंतर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्या होळीपाशी बीजे केले. त्या स्वामींनी तिथे होळीपाशी बीजे केले. गोसावी स्वामींनी आपल्या श्रीचरणाच्या अंगठ्याने त्या होळीची जी राख होती ती अशी उधळवली आणि होजे रे होजे रे म्हणून ती राख उधळली. आणि इथे आता मात्र शिमगा खेळायला, होळी खेळायला, ती धुलीवंदन खेळण्यासाठी सुरुवात झाली. सगळे भक्तिजन आनंदात त्या परमेश्वराच्या भक्तिरसामध्ये रंगून गेलेले होते. सगळेजण आनंदाने होळी खेळत होते, एकमेकाच्या अंगावर ती राख उधळीत होते.
त्यांच्या तोंडावर एक चांगल्या प्रकारचे आनंद हास्य फुटले होते. सगळ्या भक्तिजनाचा इकडे कल्ला सुरू झाला आणि सारंग पंडित हे चांगले वस्त्र घालून आलेले होते. त्यांच्याकडे मात्र कोणाच्याच भक्तिजनाचं लक्ष नव्हतं. सगळेजण आपला खेळ खेळण्यात, ते होळी खेळण्यात दंग झाले होते. स्वामींनी जे आनंद त्या भक्तिजनाला दिला होता त्या आनंदात सगळेजण मग्न होते. तेव्हा स्वामी सारंग पंडिताची आठवण करून देत भक्तिजनाला म्हणतात, काय म्हणतात, वानरिया पांडिया नको गा. स्वामी आपल्या एका भक्ताला म्हणतात, जे भट्टोबास होते, भट्टोबासाला स्वामी स्वामींनी टोपण नाव वानरिया ठेवलेलं होतं. स्वामी भट्टोबासांना म्हणतात, वानरिया पांड्या नको गा, म्हणजे त्याला लावू नका, त्यांनी चांगले कपडे घातलेले आहेत असं स्वामी म्हणतात. तेव्हा भट्टोबासाला कळतं, भट्टोबासाला समजतं स्वामी काय म्हणण्याचा आपल्याला प्रयत्न करत आहेत. मग सगळे भक्तिजन आले आणि त्यांच्यावर राख माती चिखल असा असं फेकायला सुरुवात केली आणि किती वेळ सगळे भक्तिजन त्या परमेश्वराच्या भक्तिरंगात रंगून गेले होते आणि हा होळीचा सण साजरा करत होते. सगळे भक्तिजन आता चिखल माती ते राख उधळून अशी आनंदाची होळी, असा आनंदाची धुलीवंदन हा सण साजरा करतच होते. खूप वेळ झाला होता हे सण साजरा करत असताना. तेव्हा परब्रह्म परमेश्वर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी म्हणतात, आता पुरी की जोगा, आता बस करा. आणि असं म्हणून स्वामी बिढारा विजय केले होते. जिथं स्वामी बसले होते ना, तिथे स्वा जिथे स्वामी थांबले होते त्या बिडारापाशी स्वामी गेले, तिथं बसले होते. स्वामी आसनस्थ झाले होते. आणि दुसरी एक लीळा आपल्या लीळाचरित्रामध्ये आढळून येते. या शिमग्याच्या दिवशी स्वामींनी या शिमग्याच्या दिवशी स्वामींच्या दर्शनासाठी एक भक्त आले होते. ते गावीचे महाजन होते, तरी त्यांच्या कपाळाला टिळा नव्हता, तांबळ नव्हतं. ते स्वामीच्या दर्शनाला आले आणि स्वामींच्या पुढे बसले ते ला लाही भट्टा त्या भक्ताचं नाव होतं. त्यांच्या कपाळाला टिळा नाही, तोंडात तांबूळ नाही. सर्वज्ञ म्हणतात, देव तो परब्रह्म परमेश्वर आश्चर्यचकित होऊन त्यांना म्हणतात, तुम्ही टिळा तांबूळ नाही ते काही? तेव्हा तो भक्त म्हणतो, जीजी मी टिळा लावी तरी कपाळ दुखे, तांबूळ घे तरी वांती सुटे. सर्वज्ञ म्हटले, वानर्या यासी टिळा लावा, तांबूळ द्या. तो परत भक्त म्हणतो, जीजी मला वांती होईल, माझं कपाळ दुख नको मला. तेव्हा स्वामी म्हणतात, एकदा लावून बघा, कपाळ दुखलं तर नका, परत पुसून टाका. मग भक भटोबास त्या भक्ताला टिळा लावायला जातात, टिळा लावतात.
त्यांचं कपाळ दुखत नाही. परत स्वामी तांबोळ देतात तेव्हा तो म्हणतो नको जी मला वांती सुटेल. तेव्हा स्वामी म्हणतात वांती सुटेल तर सुटू द्या, तुम्हाला उलटी नाही होणार, तुम्ही लावून खाऊन तर बघा. तेव्हा तांबोळ देतात त्याला वांती होत नाही. अशा प्रकारे त्या परब्रह्म परमेश्वराने त्याला तिळा तांबोळ हे सहन होत नव्हतं, पण त्या प्रकारे स्वामींनी या होळीच्या पवित्र सणाच्या दिवशी स्वामींनी त्याचं दुःख ते नाहीसं केलं आणि त्याला या सणाचा आनंद घेण्यासाठी त्या भक्तिरसात रंगून जाण्यासाठी स्वामींनी संधी प्राप्त करून दिली आणि तो आनंदाने परमेश्वराच्या त्या भक्तिरसात रंगून गेला. त्या भक्तिजनामध्ये ते सामील झाले आणि आनंदाने होळी हा सण साजरा केला. अशा प्रकारे आपण ह्या दोन लीळा या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्रवण केलेल्या आहेत. दंडोत प्रणाम. ह्या लीळा कशा वाटल्या ते कमेंटमध्ये नक्की कळवा.